नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत नकळत या कथेचा भाग दुसरा, लेखिका सायली जोशी. नीरज, खाऊन जा बेटा. सुमेधाताई डायनिंग टेबलवर नाश्ता मांडत होत्या. नको आई, आधीच उशीर झाला आहे. आणखी लेट झालं तर तुमचा नवरा माझा जीव घेईल तिकडे. नीरज फाईल्स घेऊन घाईघाईने पळाला देखील. या मुलाला काही सांगायची सोय नाही, असे म्हणत सुमेधाताई नाश्ता करायला बसल्या. मामी, गुड मॉर्निंग. इतक्यात अर्पिता येऊन सुमेधाताईंच्या गळ्यात पडली. तुम्ही आत्ता उठलात वाटतं, चला नाश्ता करून घ्या आणि ऑफिसला जाणार असेल तर हा नाश्ता डब्यात भरून देते, तो तुझ्या भावाला आठवणीने दे, सुमेधाताई अर्पिताला म्हणाल्या. तशी अर्पिता आवरायला पळाली. थोड्याच वेळात अर्पिता काचेचे दार उघडून आत आली. एसीची थंड हवा लागताच तिच्या अंगावर शिरशिरी आली. मोनिका, हा एसी? Yes ma'am. तिथल्या रिसेप्शनिस्टनी एसी बंद केला. नीरज कुठे आहे? मीटिंग? अर्पिताच्या प्रश्नावर मोनिकाने नुसतीच मान हलवली. ओके, मीटिंग संपली की मला कळव. अर्पिता आपल्या केबिनमध्ये गेली. सगळ्या कामाच्या फाईल्स तिने चाळून पाहिल्या आणि आपल्या कामात ती डोके खुपसून बसली. साधारण तासाभराने मीटिंग संपली, पण आजच्या मीटिंगमध्ये नीरजचे लक्षच नव्हते. डोळे मिटून स्वस्थ बसून राहिलेली शिखा त्याच्या डोळ्यासमोर वारंवार येत होती. तिचा नाजूक स्पर्श त्याच्या हाताला अजूनही जाणवत होता. नीरज, आज लक्ष तुझं लक्ष नव्हतं मीटिंगमध्ये. काही प्रॉब्लेम? तब्येत बरी आहे ना? विवेक आपल्या मुलाला म्हणाले. अ हां आहे. मला काय झालंय? मी एकदम ओके आहे, नीरज खुर्चीत नीट बसत म्हणाला. इतक्यात दारावर टकटक झाली. का मी? मामीने हे तुझ्यासाठी पाठवलं आहे, खाऊन घे, आत येत अर्पिता म्हणाली. किती वेळा सांगितलं तुला ऑफिसमध्ये मला सर म्हणत जा, वाईट दिसतं ग ते चार चौघात, नीरज तिच्यावर नाराज होत म्हणाला. तू असशील तुझ्या मामाची भाची, पण या प्रोफेशनल जगात एकमेकांचा मान ठेवूनच वागावं लागतं. नातं वगैरे सारं घरी. नीरज तिला आपल्या आजच्या मीटिंगचे डिटेल्स दे, म्हणजे ती पुढचे काम सुरू करेल. इतके बोलून विवेक आपल्या केबिनमध्ये निघून गेले. अर्पिता खुर्ची ओढून नीरजजवळ बसली. नीरज तिला माहिती सांगू लागला, मात्र त्याकडे तिचे लक्षच नव्हते. नीरजचे राजबिंडे रूप ती न्याहाळत होती.
अर्पिता नीरजच्या आत्याची मुलगी, त्याहून केवळ दोन वर्षांनी लहान होती. सध्या आपल्या मामाकडे राहत होती. तिने नीरज पाठोपाठ इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण केले आणि एक्सपिरियन्ससाठी आपल्या मामाच्या कारखान्यात ती जॉईन झाली. इथे जॉईन झाल्यानंतर नकळत प्रेमाचे वारे तिच्या मनात वाहू लागले, खास नीरजसाठी. त्याच्या मनात उतरण्यासाठी ती हर तऱ्हेचे प्रयत्न करू लागली. मात्र नीरज तिला काही केल्या भाव देत नव्हता. खरं तर त्याच्या लग्नाचं वय झालं होतं, पण आत्ता कारखाना महत्वाचा असल्याने त्याचे सगळे लक्ष तिकडे होते. अर्पिता मॅडम, लक्ष कुठे आहे? नीरज हातातले पेन तिच्या डोक्यात मारत म्हणाला. सांगा ना, सॉरी, सांगा तर सर, मी लिहून घेते सगळं, अर्पिता गोड हसत म्हणाली. नीरज डिटेल्स देता देता आपल्याच विचारात हरवून गेला. शिखा नावही अगदी वेगळंच आहे, शिवाय ती दिसायला सुंदर आहे. असं वाटतं तिच्या स्पर्शाची ओळख मला आधीपासूनच आहे. हां, तर बॉटल विसरली आणि नीरज, हे काय सांगतो आहेस? नीट सांग ना, नाहीतर मामा मला ओरडेल आणि तो ओरडला तर त्याची जबाबदारी तुझी. आता अर्पिताने आपल्या हातातले पेन नीरजच्या डोक्यात मारले. अरे हो, मामीने मला तुझी पाणी पिण्याची बॉटल दिली आहे, मीच विसरले बघ, म्हणून तुला आठवण झाली का? सॉरी हां, गडबडीत विसर मी विसरले. अर्पिता भराभरा लिहून घेऊ लागली. नीरज, तुझं काम झालं असेल तर केबिनमध्ये ये, थोडं बोलायचं आहे. विवेक निरोप दिला तसा नीरज त्यांच्या कॅबिनमध्ये गेला. पुढचे दोन दिवस तुला कामासाठी दुसऱ्या शहरात जावे लागेल. दोन मीटिंग्स असतील तर त्या तू हँडल कर, बाकी इथे मी पाहून घेईल. विवेक. हे ऐकून नीरजने मान हलवली. मी गेलो तर दोन दिवस शिखाचे दर्शन होणार नाही. पण डॅड, मी जाणे महत्वाचे आहे का? हो, पुढे हे सगळे तुलाच सांभाळायचे आहे. त्याची प्रॅक्टिस म्हणून आत्तापासूनच व्हायला नको का? आणि दोन दिवसांचा प्रश्न आहे, सो जाणे तर मस्ट आहे. विवेकने त्याला विवेकने त्याला दोन्ही मीटिंगची रूपरेषा समजवली आणि नाईलाजाने नीरज जायला तयार झाला. अर्पिता तयार होऊन नीरजची वाट पाहत होती. अरे यार, किती वेळ लावतो हा मुलगा, मामी बोलव ना त्याला, अशाने फ्लाईट मिस होईल. अर्पिता गडबड करत म्हणाली. एकीकडे ती खूप एक्साइटेड होती तर दुसरीकडे नर्वसही होती. आज पहिल्यांदा तिला नीरजसोबत मीटिंगला जाण्याची जबाबदारी मिळाली होती आणि नीरजसोबत जायचे म्हटल्यावर क्षणात तिने एका होकार दिला होता.
चला डॅड, येतो मी, नीरज बाहेर येत म्हणाला. अर्पिताही त्याच्या पाठोपाठ बाहेर आली. ही पण येते आहे का मीटिंगला? नीरज. हो, तिलाही सवय व्हायला हवी, बाकी तू आहेसच, विवेक नीरजला समजावत म्हणाले. ड्रायव्हरने गाडी सुरू केली. गाडी काही अंतर जाते न जाते तोच एक टू व्हीलर गाडीच्या मागे येऊन थांबली. हॅलो, एक मिनिट थांबा. शिखा गडबडीने गाडीवरून खाली उतरली. तोपर्यंत नीरजची गाडी पुढे गेली होती. हॅलो, तुम्ही कोण? विवेक शिखाला पाहून पुढे होत म्हणाले. हाय सर, मी शिखा. काल नीरज सरांचे वॉलेट आमच्या घरी विसरले विसरले होते, ते द्यायला आले. शिखाने आपल्या हातातले वॉलेट पुढे केले. म्हणजे मला समजले नाही, विवेक गोंधळून म्हणाले. तसा कालचा सकाळ काल सकाळचा सारा प्रसंग शिखाने त्याच्या कानावर घातला. नीरज आत्ताच मीटिंगसाठी बाहेरगावी गेला आहे. तो उद्या परत येईल तेव्हा हे मी देईन त्याला आणि तुम्ही येऊन गेल्याचेही सांगेन. बाय the way, thanks. विवेक शिखाला म्हणाले. शिखा निघून गेली, पण जाताना विवेक आणि सुमेधाताईंच्या मनात घर करून गेली. आपल्या नीलाक्षीसारखीच वाटते ना ही मुलगी? आपल्या मुलीच्या आठवणीने सुमेधाताईंच्या डोळ्यात पाणी आले. हो, मला एक क्षणभर तिचाच भास झाला. बरं मेधा, मला काही गोष्टी तुझ्याशी बोलायच्या आहेत. बागेत एक छानसा राऊंड मारू, मग मी ऑफिसला जाईन. विवेकने आपल्या बायकोचा हात हातात घेतला. अहो काय हे, आपल्या मुलाचं लग्नाचं वय झालंय आणि सुमेधाताई लाजून लाजून म्हणाल्या. तेच तर बोलायचे आहे मला. मुद्दा लक्षात येण्यास जस्ट प्रॅक्टिकल केलं. जसं ऑफिसमध्ये मीटिंगला प्रेझेंटेशन असतं तसं तसं विवेक हसत म्हणाले. आपल्या नीरजसाठी अर्पिता कशी वाटते? विवेक थेट मुद्द्यावर आले. अर्पिता नात्यातील आहे म्हणून विचार करू नको, सून म्हणून तिचा विचार करून बघ. तसं पाहायला गेलं तर अर्पिता दिसायला वागायला छान आहे. तिचं शिक्षण, करिअर उत्तम आहे. आपल्या कंपनीत चांगल्या पोस्टवर जॉब करते ती. शिवाय तिचं आणि तुझं छान जमतं. विवेक, तुम्ही या सांसारिक गोष्टींकडे कधीपासून लक्ष द्यायला लागलात? सुमेधाताई म्हणाल्या. ते जाऊ दे, पण आज आपली नीलाक्षी असती तर तिचेही लग्न झाले असते. तिचे लग्न अगदी थाटामाटात करून दिले असते मी. पण नियतीच्या मनात काही वेगळेच होते. ज्या मुलावर तिचे प्रेम होते त्याला आपल्यासाठी आपल्याला भेटण्याचा अट्टहास, त्यासाठी तिचे घाईघाईत जाणे आणि त्यातच तिचा झालेला ॲक्सिडेंट.
विवेकने आपले डोळे घट्ट मिटून घेतले. प्रत्येक बाबतीत घाई असायची तिची. मेधा तिची कमी कोणी भरून काढली असेल तर ती केवळ अर्पिताने. आपल्या निलाक्षीसारखीच लागबी, मनमोकळ्या, दिलखुलास अर्पिताने या घरात सून म्हणून राहावं असं मला वाटतं. मेधा, तू विचार करायला हवा तेवढा वेळ घे. तुला योग्य वाटलं तर ताईशी मी बोलेन, नाहीतर हा विषय आपल्या दोघात राहिलेला बरा. आणखी बरेच काही बोलून विवेक ऑफिसला निघून गेले. हे बघा मॅम, आम्हाला दोन वेगवेगळ्या रूम्स हव्या आहेत. नीरज हॉटेलच्या रिसेप्शनिस्टला बराच वेळ समजावून थकला होता. हो सर, पण आत्ता एकच रूम अवेलेबल आहे. तुम्ही काल बुकिंग करताना एकच रूम बुक केली होती आणि आज साऱ्या रूम्स फुल आहेत. रिसेप्शनिस्ट काहीशी चिडून म्हणाली. नीरज, रोज एकाच घरात राहतो ना आपण, मग इथे एका रूममध्ये राहायला काय हरकत आहे? तुझा माझ्यावर विश्वास नाही का? अर्पिता म्हणाली. तू हे जे काही चालवलं आहेस ते मला समजत नाही असे नाही, पण मी त्याकडे दुर्लक्ष करतो. I think you love me, right? पण मी तुझ्याकडे केवळ बहिणीच्या नात्याने पाहतो. बाकी कुठलंच नातं आपल्यात तयार होऊ शकत नाही. नीरज अर्पिताजवळ येत बोलला. हे सगळं बोलायची ही वेळ नाही आणि हो, माझं तुझ्यावर प्रेम आहे हे अगदी खरं आहे, पण मी ते लपवण्याचा कधीच प्रयत्न केला नाही. अर्पिता आणखी काही बोलणार इतक्यात रिसेप्शनिस्ट धावत आली. सर, जस्ट एक रूम रिकामी झाली आहे, क्लीन करून पाच एक मिनिटात रेडी होईल. हे ऐकल्यावर नीरजच्या चेहऱ्यावर सुटकेचे भाव उमटले. तू आधी बुक केलेल्या रूममध्ये जा, मी आत्ता रिकाम्या झालेल्या रूममध्ये जाईन आणि ठीक चार वाजता तयार राहा, मी कॉल करतो. मीटिंग इथेच आहे. नीरज आपले सामान घेऊन निघून गेला. अर्पिता त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बराच वेळ पाहत राहिली. नीरज, खरंच माझं प्रेम आहे रे तुझ्यावर, अगदी मनापासून. मीटिंग झाली, पण अर्पिता अजिबात बोलायच्या मूडमध्ये नव्हती. जेवतानाही तिचे नीट लक्ष नव्हते. सॉरी, जेवता जेवता नीरज अर्पिताला म्हणाला, खरं सांगतो अप्पू, माझ्या आयुष्यातील निलाक्षीची जागा तू भरून काढलीस. माझं तुझ्यावर प्रेम आहे, पण एक बहीण म्हणून. आपल्या बहिणीच्या आठवणीने त्याच्या डोळ्यात पाणी आलं. त्याच्या डोळ्यातलं पाणी पाहून अर्पिता कासावीस झाली.
नीलू, जशी तुझी बहीण होती तशीच माझीही बहीण होती. झटक्यात आपला राग विसरून तिने नीरजला पाणी दिले आणि आपल्या डोळ्यातलं पाणी तिने मोठ्या प्रयासाने अडवले. क्रमशः. श्रोते हो, कसा वाटला कथेचा दुसरा भाग कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.